हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच की आम्ही मूवी बघायला जाणार आहे म्हणून मी ब्लॉग टाकलेला, म्हणजे माझा बर्थडे होता म्हणून. तर माझ्या बर्थडेसाठीच आम्ही मी पिक्चर बघायला जातोय पुष्पा टू. तर आता अ, दादरमध्ये बुक केलेलं, तुम्हाला बोललेलीच मी. तर दादरमध्ये अ, प्लाझाच्या तिथे प्लाझाला चाललो होतो आम्ही. तर आज पाच डिसेंबर, उद्या सहा डिसेंबर. तर आज गर्दी असेल बहुतेक दादरमध्ये, पण ट्रॅफिक नाही भेटायला पाहिजे एवढंच. तर आता निघालोय, बघूया अजून दहा मिनटं आहेत, दहा मिनटामध्ये तिथं पोहोचायचंय. <laughs> दहा मिनटंच राहिलेत मूवीसाठी. तन्मय, पिक्चर चालवायला दहाच मिनटं राहिलेत. दहा मिनटंच राहिलेत, दहा मिनटामध्ये पोहोचू का आम्ही? ट्रॅफिक नसेल तर पोहोचू आरामात. ते पण अजून सीट बघायचे, हे करायचे, ते करायचे, त्याच्यातच टाइम जाणार. नशीब तिकीट तरी रात्रीच बुक केलंय. सगळीकडं फुल आहे पण पिक्चरला, सगळीकडं पुष्पाला. तर आता दादरमध्ये आलोय. हे बघा दादर, हे दादर टिटी बंद आहे काय आज? हा
नाही, ते बंद केलं असेल.
अच्छा, आंबेडकर जयंतीमुळे. तर आंबेडकर जयंतीमुळे सगळंच दादर म्हणजे बंदच आहे. आता पुढं माहीत नाही मेन मार्केट बंद आहे की चालू आहे, ते गेल्यावर माहीत पडेल. आता ट्रॅफिक नको नको नको.
तिकडे कॉर्नरला उतरतो पटापट, रोड क्रॉस करून तिकडे जा.
हम्म, हम्म.
सेक्युरिटीला विचार पार्किंग आहे का फोर व्हीलरचं, मग मला लगेच फोन कर.
अच्छा हां, तिथे माहीतच नाही. आम्ही खूप वर्षानंतर प्लाझाला चाललो, तर ते आम्हाला माहीतच नाही पार्किंग आहे की नाही, कारण आम्ही खूप वर्षानंतर प्लाझाला चाललो पिक्चर बघायला. बाजूलाच थिएटर होतं पहिलं आयमॅक्स, मग त्याच्या नंतर ते बंद झालं, त्याचं काम वगैरे झालं, तर आता ते मिराज म्हणून चालू झालं. आयमॅक्स थिएटर जे होतं ते आता त्याला नाव चेंज झालं मिराज सिनेमा म्हणून. तिथे पण लागलं, पण सगळं फुल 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 आहे सगळं. त्याच्यामुळे मग इकडे आलो, पण माहितीच नाही की पार्किंग फोर व्हीलरची आहे की नाही. आता ते गेल्यावर माहीत पडेल. त्याच्यामुळे ते बोलतात मला की अगोदर तू जाऊन विचार की तिथे पार्किंग आहे का करून, कारण कसं उगीच ते फिरून परत ते टाइमपास होणार ना मग इकडं तिकडं इकडं तिकडं ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते बोलतात की आहे का ते विचार. आता पोहोचलोच आहे आम्ही दोन मिनटात आणि पाच चोपन्न झालेत, म्हणजे अजून पाच मिनटं म्हणायचं आहेत आमच्याकडं. पोचायला पाहिजे पाच मिनटात, नाही तर सुरुवातीचं पण गेलं ना तर चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच बघायचं, स्टार्टिंगपासून.
जास्त काय जाणार नाही, पाच मिनटं जातील जरी गेले तरी, तोपर्यंत नाही जाणार मला वाटतं. बघू आता. हे बघा ट्रॅफिक ट्रॅफिक आज तर काहीच नाही, उद्या तर सहा डिसेंबरला एवढं असतं की विचारू. सगळं दादर बंद आहे सगळं. हे जे दुकानं लागतात ना कपड्यांचे वगैरे ते तर सगळे बंद, म्हणजे बंदच आहे सगळं. फक्त आतमधले दुकानं जे आहेत ते उघडे आहेत, बाकी दादर पूर्ण बंद आहे. हे बघा इकडे पण बंद आहे. इथंच उतरू का मग मी? हे बघा हा प्लाझा, इथे जायचं आहे आम्हाला पिक्चरला. पण मला वाटतं असेल फोर व्हीलर.
अरे तर विचारून ये.
विचारते, चल बघते तिथे आहे का.
ते यांना पण दे.
चला तुम्ही पण चिले पिले.
आर आर आरोहीला द्या.
पार्किंगला लावली, इथेच भेटली प्लाझाच्या तिथे. आणि येतात ते आता, तर पाच मिनटं फक्त जास्त झालेत, बाकी ठीक आहे. <laughs> चला आता काय.
चला.
तन्मय <laughs> फोटो.
हे घेऊन जायचं घरी. ऑर्डर घ्या.
तर मूवी बघून आम्ही बाहेर आलोत आणि आता गाडीत बसून निघालोय घरी. तर पिक्चर असला भारी आहे ना पिक्चर पुष्पा टू. वन तर भारी होताच पहिला, तर हा तर त्याच्यापेक्षा भारी आणि त्याच्यापेक्षा डेंजर आहे. एकदम पैसा वसूल मूवी, भारी, एक नंबर. मग बच्चे लोग कैसा था मूवी?
एकदम छान.
<laughs> भारी होता हो. कसा होता पिक्चर?
नंबर.
हम्म एकच नंबर पिक्चर आहे, असला भारी आहे ना, असं वाटत होतं अजून बघावा. खरंच लय भारी. ज्यांनी म्हणजे बघायचं असेल ज्यांना त्यांनी खरंच बघा, भारी आहे. झोप लागली. तर आता चाललोत घरी. मुलांसाठी पॉपकॉर्न घेतले होते, तर ते त्यांनी खाल्ले तिथेच थिएटरमध्ये. आता घरी जाऊन त्यांना जेवण वगैरे देते. दहा वाजलेले आहेत घरी जायला. दहा वाजले म्हणजे म्हणजे इथून घरी अजून जायला साडे दहा तरी वाजले. आता ट्रॅफिक दिसायला पुढं, हे बघा ट्रॅफिक वाटायला थोडंसं. साडे दहा तरी वाजतील मग, नाही साडे दहा किंवा दहा दहा वीस असं काहीतरी होईल. चला लय कंटाळा आला आता, घरी गेल्यावर भेटते.